नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण नेहमी मेथीची पालेभाजी तर करत असतो किंवा मी तुम्हाला दाखवलेली ह्या आधी तुम्ही मेथी मसाला देखील करून बघितली असेल, तुम्हा सर्वांना ती रेसिपी खूप म्हणजे खूप आवडली होती. आत्ता सध्या मेथीचा खूप सीझन आहे, बाजारामध्ये आपल्याला मेथीची भाजी सगळीकडे बघायला मिळते आणि आपण तीच तीच मेथीची भाजी मेथीची पराठे खाऊन खूप कंटाळलेलो आहोत. अशा वेळी मी तुमच्या सगळ्यांसाठी एक मेथीची वेगळी भाजी घेऊन आले. ह्या भाजीमध्ये आपल्याला भरपूर लसूण आणि मेथी लागणार आहे. भाजीची चव अगदी खूप म्हणजे खूप मस्त आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी एक जोडी मेथी घेतली होती, ती स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर ती धुवून घेतली. आता ही मेथी आपण बारीक अशी चिरून घेणार आहोत. मेथी जर कवळी असेल ना तर त्याची देठाचा भागचा पण भाग घ्यायचा आणि थोडी निबार असेल तुम्ही देठाकडचा भाग जरी घेतला नाही तरी देखील चालू शकेल. तर ही संपूर्ण मेथी आपण अशा पद्धतीनं बारीक बारीक चिरून घेणार आहोत. बऱ्याच मुलांना पालेभाज्या खायला आवडत नाहीत, त्यावेळी सगळ्या आईंना टेन्शन येतं की मुलांना पालेभाज्या कशा खाऊ घालायच्या. त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. मेथी चिरून तयार आहे, ही साईडला ठेवूयात. आता एक वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतली. त्यानंतर एक मोठा चमचा पांढरे तीळ हे पण हलके भाजून घेतले होते. एक मोठा चमचा बेसन हे पण अगदी मी तव्यावरती हलकं भाजून घेतलं. थोडं पाणी घालून आता आपण ही बारीक अशी पेस्ट मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर इथं बघा आता मी अगदी छान असं थोडं लागेल असं आणि थोडं पाणी घालून हे छानपैकी असं बारीक असं मिश्रण वाटून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी सुरुवातीला एक चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाच ते सहा अख्ख्या लसूण पाकळ्या टाकल्या. लसूण पाकळ्या दोन ते तीन मिनिटं छान अशा तांबूस करून घ्यायच्या, म्हणजे लसणाचा जो काही फ्लेवर आहे तो छानपैकी ह्या तेलामध्ये उतरतो. आणि त्यानंतर गॅस बारीक करून आपण जी चिरून घेतलेली मेथी होती ती संपूर्ण मेथीत आपण ह्या तेलावरती घालून गॅस मोठा ठेवून एक दोन ते तीन मिनिटं चांगली अशी परतवून घेणार आहोत. मेथी चांगली परतली गेली ना की काय होतं की अगदी छान असं मेथीला चव पण येते, कारण लसणासोबत परततोय. आणि तुम्ही जर गॅस जर बारीक केला तर मेथी पाणी सोडते, त्यामुळे लक्षात ठेवा अशा जेव्हा मेथी परततो तेव्हा मेथीचा गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे अजिबात मेथी पाणी सोडत नाही. लसणाचा फ्लेवर असल्यामुळे अगदी खूप मस्त असा सुगंध खमंग वास असा अगदी घरभर सुटलाय. तर आता बघा छानपैकी मेथी परतवून झाली. आता ही मेथी आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये पुन्हा मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेते. आज आपण धाबा स्टाईल भाजी बनवतो त्यामुळे थोडं तेलाचा वापर जास्त होतोय. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या होत्या आणि त्या घातल्यात. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की आज आपण रेसिपीमध्ये भरपूर लसणाचा वापर करतोय, त्यामुळे लसूण थोडा जास्त लागणार आहे. आता हा लसूण आपण दोन ते तीन मिनिटं चांगला परतवून घ्यायचा, जेणेकरून तो छान असा तांबूस किंवा सोनेरी रंगावरती येईल.
लसूण चांगला परतला गेला. यामध्ये आता एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलाय. हा पण आता आपण चांगला असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळेल. कांदा चांगला परतवून झालाय तर ह्यामध्ये आता एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरलाय आणि हा परत आपण चांगला परतवून घेऊयात. टोमॅटो बघा आता आपला सत्तर टक्के छान असा मऊ पडलेला आहे. यामध्ये आपण मगाशी वाटून करून घेतलेलं जे काही वाटण होतं, पांढरं वाटण, तीळ, शेंगदाणे आणि बेसनचं, तर ते वाटण आता आपण ह्या कांदा टोमॅटोसोबत घालून छानपैकी असं परतवून घेणार आहोत. आपण सगळे पदार्थ जरी भाजून घेतले असतील तरी देखील अशा पद्धतीने तेलावरती परतल्यामुळे ना ते पदार्थ आणखीन छान भाजले जातात आणि त्यामुळे ती चव जी आहे ना ती आपल्या रेसिपीला खूप छान लागते. सुरुवातीला जेव्हा आपण हे वाटण परतवतो तेव्हा थोडंसं ते चिकट असल्यासारखं वाटतं, पण जसं आपण ते चांगलं परतत जाऊ तसं थोडासा चिकटपणा कमी होतो. आता बघा त्या वाटणाला पण छानपैकी तेल सुटलेलं आहे. मस्तपैकी असं वाटण आपण पुन्हा छान तेलावरती परतवून घेतले. अगदी छान असा खमंग वास यायला देखील सुरुवात झालेली आहे. आता गॅस बारीक करूयात आणि ह्यामध्ये आता आपण मसाले ॲड करूयात. ह्यामध्ये सुरुवातीला मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, तिखटाप्रमाणे याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. त्यानंतर एक चमचा मी धने पावडर वापरली आणि एक चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला घालूयात. आता हे मसाले आपण पटकन चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलं की हे मसाले खाली जळतात किंवा चिकट आहे, तुम्ही पटकन याच्यामध्ये पाणी देखील थोडंसं ॲड करू शकता. आता बघा हे मसाले मी छानपैकी असं मिक्स करून घेतले. आता थोडेसे मसाले आहेत ना खाली चिकट आहेत, त्यामुळे मी थोडंसं पाणी आपण ज्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं त्यामध्येच मी पाववाटी पाणी घातलं आणि ते पाववाटी पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. अशा पद्धतीनं पाणी आपण वापरल्यामुळे ना हे मसाले अजिबात जळत नाहीत आणि मसाले उलटी छान असे फुलून येतात, त्यामुळे ती चव पण खूप छान लागते. रंग बघा अगदी खूप सुरेख आलाय आणि डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ वापरल्यामुळे ना अगदी छान ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी पण आली. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. पाव चमचा मी साखर पण घातले. मेथी ना थोडीशी तुरट असते त्यामुळे मी थोडीशी साखर वापरले, पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही स्किप केली तरी देखील चालू शकेल. आता ही ग्रेव्ही बघा छान अशी मिक्स करून घेतली. गॅस मध्यम करून आता त्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं वाट पाहूयात. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी तेल सुटले बघा, अगदी मस्त खमंग घरभर दरवळतोय. आपण जे काही पदार्थ वापरले छानपैकी असे भाजले गेले ना, कोणतीही रेसिपी अगदी छानच होते. अगदी छान ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी आली आणि तेलही अगदी मस्तपैकी सुटले गेलेलं आहे.
आता ह्यामध्ये आपण मगाशी जी मेथी परतवून घेतली होती ती संपूर्ण मेथी यामध्ये ॲड करून घेऊयात. आपण मेथी आधीच तेलावरती लसूणसोबत परतली होती आणि त्यानंतर अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये घातल्यामुळे ना ह्याची चव आहे ना ती अगदी खूप छान लागते. बरेचदा तुम्ही ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला ही लसुणी मेथी मिळते, तर त्याची चव खूप छान लागते. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरी बनवता येते का, तर ती अगदी अशाच पद्धतीनं रेस्टॉरंट किंवा धाब्यावरती बनवली जाते, त्यामुळे या भाजीची चव पण खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही भाजी नक्की आवडेल. तुम्ही जर एक भाकरी खाल तुम्ही नक्कीच दोन भाकरी खाल, इतकी मस्त आहे, चाटून पुसून खाल अशी मस्त ही मेथीची लसुणी मेथी तयार आहे. थोडीशी घट्टसर वाटते म्हणून मी पुन्हा दोन चमचे पाणी ॲड करून घेतले. ही भाजी फार पातळ नसते, थोडीशी अशी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये असते, ज्यामुळे ती आपल्याला भाकरी, चपाती, रोटी, पुलका अगदी कशासोबतही ती आपण खाऊ शकतो. इतकी मस्त लागते, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही लसुणी मेथी ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी झाली होती ते. चला तर मग भेटू असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.